नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संरक्षण तंत्रज्ञान अद्ययावत करण्यासाठी निरंतर प्रयत्नांवर राष्ट्रपतींचा भर. संसदेत वस्तू आणि सेवा कर विधेयकाला राजकीय कारणास्तव विलंब करत असल्याचा अरुण जेटली यांचा आरोप. नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना जामीन मंजूर. औद्योगिक उत्पादनाच्या जागतिक स्पर्धेत टिकून राहण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि कौशल्याचा वापर आवश्यक, केंद्रीय मंत्री अनंत गीते. साहित्य क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना शासन मदत करेल, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि आगामी ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघ जाहीर. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. देशाचं संरक्षण सामर्थ्य अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीनं संरक्षण तंत्रज्ञान अद्ययावत करण्याचे सातत्यानं प्रयत्न करण्याच्या गरजेवर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी भर दिलाय. सिकंदराबाद इथल्या इलेक्ट्रॉनिक्स आणि मेकॅनिकल अभियंता लष्करी महाविद्यालयाच्या पदवीदान समारंभात ते आज बोलत होते. या युवा तंत्रज्ञांनी लष्कराला उपयुक्त ठरणाऱ्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. सध्याच्या शतकात ज्ञान हीच सर्वोच्च ताकद आणि चलन असल्याचं ते म्हणाले. युवा अधिकाऱ्यांनी तांत्रिक आव्हानं स्वीकारून त्यावर मात करत देशाचं संरक्षण विषयक उद्दिष्ट गाठावं असंही त्यांनी यावेळी सांगितलं. संसदेत वस्तू आणि सेवा कर विधेयकाला राजकीय कारणास्तव विलंब करण्याचा प्रयत्न होत असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. देशहितात राजकारण अडथळा ठरता कामा नये असंही त्यांनी स्पष्ट केलं. देशाच्या आर्थिक धोरणावर राजकारणाचा प्रभाव पडत असल्याचं जेटली यावेळी म्हणाले. फिकीच्या नवी दिल्ली इथे झालेल्या वार्षिक बैठकीत ते आज बोलत होते. संसदेच्या सध्या सुरू असलेल्या अधिवेशनात वस्तू आणि सेवा कर विधेयक अप्रत्यक्ष कारणास्तव विलंब होत असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र अधिवेशनाच्या उर्वरित दिवसात इतर विधेयकं संमत व्हावी असा सरकारचा प्रयत्न राहील. त्रुटी असलेल्या वस्तू आणि सेवा कर विधेयकापेक्षा विलंबानं आलेलं विधेयक केव्हाही श्रेयस्करच असल्याची पुस्तीही त्यांनी यावेळी जोडली. आपल्या सरकारच्या काळात सार्वजनिक तसंच विदेशी गुंतवणुकीनं गती घेतल्याचंही त्यांनी सांगितलं. एक एप्रिल दोन हजार सोळापासून वस्तू आणि सेवा कर लागू करण्याचा सरकारचा विचार आहे. मात्र राज्यसभेत हे विधेयक अद्याप संमत झालेलं नाही.
नॅशनल हेराल्ड प्रकरणी दिल्लीतल्या एका न्यायालयानं काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी यांना आज जामीन मंजूर केला. भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी नॅशनल हेराल्ड या सध्या बंद पडलेल्या दैनिकाच्या मालकी हक्कांसाठी सोनिया गांधी आणि राहुल गांधींवर निधीचा गैरवापर केल्याचा आरोप केलाय. या प्रकरणी पतियाळा हाऊस न्यायालय संकुलातल्या महानगर दंडाधिकाऱ्यांसमोर हे दोन्ही नेते आज उपस्थित झाले होते. दोन्ही आरोपी नामांकित व्यक्ती असून त्यांना राजकीय पार्श्वभूमीही लाभली असल्यानं ते देश सोडून जाण्याची शक्यता नसल्याचं सांगत न्यायालयानं त्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांच्या जातमुचलक्यावर आणि हमीवर जामीन मंजूर केला. या प्रकरणाची पुढची सुनावणी येत्या वीस फेब्रुवारीला होणार आहे. मोतीलाल वोरा, ऑस्कर फर्नांडिस आणि सुमन दुबे हे नेतेही याच प्रकरणी आज न्यायालयात हजर होते आणि त्यांनाही जामीन मंजूर झालाय. दरम्यान आपल्यावर खोटे आरोप लावले जात असून पंतप्रधान नरेंद्र मोदी विरोधकांना हेतुपुरस्सर लक्ष्य करण्यासाठी सरकारी यंत्रणेचा वापर करत असल्याचा आरोप सोनिया आणि राहुल गांधी यांनी जामीन मंजूर झाल्यानंतर पत्रकारांशी बोलताना केला. तर न्यायालयाची लढाई न्यायालयातच लढा असा सल्ला भाजपानं काँग्रेसला दिलाय. त्यापूर्वी काँग्रेस कार्यकर्त्यांनी आज राजधानी दिल्लीत तसंच मुंबईसह राज्यातही निदर्शनं केली. केंद्र सरकारवर राजकीय आकसाचा आरोप करत मुंबईत वांद्रे येथे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. शाश्वत विकासाला महत्त्व असून त्यासाठी जीवनशैलीत बदल करायला हवा, हे भारताचं मत पॅरिस इथल्या आंतरराष्ट्रीय हवामान परिषदेत मांडल्याचं पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज पुण्यात सांगितलं. ग्रीन कॉन्क्लेव्ह या विषयावरच्या चर्चासत्राचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. आपल्या देशाची भूमिका इतर देशांनी मान्य केली हा एक प्रकारे भारताचा विजयच आहे, असं ते म्हणाले. हवामान बदलाचा सामाजिक आणि नैसर्गिक परिसंस्थेवर होणारा परिणाम आणि उपाययोजना या संदर्भात शास्त्रीय अभ्यास करण्यात येणार आहे. त्यासाठी जैव साखळीचा अभ्यास करण्यासाठी उपक्रमांची घोषणाही त्यांनी पॅरिस इथे केली. संशोधनासाठी देशातले नवोदित शास्त्रज्ञ आणि पर्यावरण अभ्यासकांची फळी तयार करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, असंही जावडेकर यावेळी म्हणाले. औद्योगिक क्षेत्रात आज जागतिक पातळीवर मोठी स्पर्धा निर्माण झाली आहे. भारताला या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि कौशल्याचा जास्तीत जास्त वापर करणं गरजेचं आहे, असं मत केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी आज चिंचवड इथे व्यक्त केलं. भारतीय उद्योग महासंघातर्फे चिंचवड ऑटो क्लस्टरमध्ये आयोजित केलेल्या इंडस्ट्रीयल मेंटेनन्स एक्स्पोचं उद्घाटन करताना ते बोलत होते. भारतात केवळ तीस टक्के क्षमता वापरली जाते, त्यामुळेच आपण उत्पादनात मागे पडतो. पण ज्यावेळी ही क्षमता पूर्णपणे वापरली जाईल तेव्हा देश खऱ्या अर्थानं प्रगती करेल, असंही ते म्हणाले. भारतात आज रोजगाराच्या अनेक संधी आहेत, मात्र कुशल कामगारांची वानवा आहे. पंतप्रधानांच्या स्किल इंडिया या मोहिमेद्वारे तरुणांना आवश्यकतेनुसार कौशल्य प्रशिक्षण दिल्यास भारत औद्योगिक विकासात मोठी झेप घेऊ शकेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
साहित्य क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना शासन मदत करेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात दिलं. नागपूरमधल्या पद्मगंधा प्रतिष्ठान आणि साहित्य विहार यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन करताना मुख्यमंत्री बोलत होते. साहित्य, संस्कृती आणि कलाक्षेत्र समाजाला वैचारिकदृष्ट्या समृद्ध करत असतात. इंटरनेटच्या वापरामुळे वाचनाचा प्रवास ज्ञानाऐवजी माहितीकडे जातोय. ज्ञानाधारित समाजरचना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मूल्यांची जोपासना होणार नाही, यासाठी साहित्याची महती जपली पाहिजे असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. विदर्भ विशेष दरवळ या स्मरणिकेचं प्रकाशनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यावेळी झालं. या संमेलनाला साहित्यप्रेमींनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. संमेलनाच्या आधी ग्रंथपूजन आणि ग्रंथदिंडीही काढण्यात आली. वणी दिंडोरी रस्त्यावर वणीजवळ आज पहाटे दोन वाजताच्या सुमाराला एक कार झाडावर आदळून झालेल्या अपघातात पाच जण ठार तर दोन जण जखमी झालेत. कार नजीकच्या दिशेनं येत होती. जखमींवर वणी इथल्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ऑस्ट्रेलियात होणाऱ्या आगामी क्रिकेट दौऱ्यासाठी भारतीय संघ आज जाहीर झालाय. युवराज सिंगचा संघात समावेश करण्यात आला असून मनीष पांडे, अजिंक्य रहाणे, आर अश्विन, शिखर धवन, विराट कोहली, जडेजा, सामी, अक्षर पटेल, ईशांत शर्मा, उमेश यादव, हरभजन सिंग, गुरकिरण मान, सरन, ऋषी धवन यांचा संघात समावेश आहे. बारा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या दौऱ्यात पाच एकदिवसीय आणि तीन टी ट्वेंटी सामने होणार आहेत. महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली हे सामने होतील. आगामी टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा लक्षात घेऊन ही संघनिवड केली जाणार आहे. काश्मीरमध्ये थंडीची लाट अधिक तीव्र झाली आहे. सलग आठवडाभर थंडीचा कडाका सहन करावा लागत असल्यानं नागरिकांचे इथे हाल होत आहेत. पाऊस आणि हिमवृष्टीची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असल्यानं थंडीची तीव्रता आणखी वाढण्याची भीती व्यक्त होतीये. दरम्यान श्रीनगरमध्ये या हंगामातील सर्वात कमी म्हणजे उणे चार पूर्णांक चार दशांश डिग्री सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. पर्यटकांचं आकर्षण असणारा दल तलाव त्यामुळे गोठलाय. पंजाब आणि हरियाणामध्येही थंडीची लाट कायम आहे. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथे दहा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलंय. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस, किमान सतरा, नागपूर सत्तावीस आणि अकरा, पुणे एकतीस आणि चौदा, औरंगाबाद एकतीस आणि पंधरा, नाशिक एकतीस आणि अकरा, कोल्हापूर तेहतीस आणि एकोणीस, रत्नागिरी तेहतीस आणि एकवीस, सोलापूर पस्तीस आणि वीस आणि अमरावती कमाल अठ्ठावीस आणि किमान तेरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संरक्षण तंत्रज्ञान अद्ययावत करण्यासाठी निरंतर प्रयत्नांवर राष्ट्रपतींचा भर.
संसदेत वस्तू आणि सेवा कर विधेयकाला राजकीय कारणास्तव विलंब करत असल्याचा अरुण जेटली यांचा आरोप. नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना जामीन मंजूर. औद्योगिक उत्पादनाच्या जागतिक स्पर्धेत टिकून राहण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि कौशल्याचा वापर आवश्यक, केंद्रीय मंत्री अनंत गीते. साहित्य क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना शासन मदत करेल, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि आगामी ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघ जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आजचं युग हे जागतिकीकरणाचं आहे. या जागतिकीकरणातून जगाचं रूपांतर एका विशाल बाजारपेठेत होतंय. ही बाजारपेठ चंगळवादाला जन्म देतेय. त्यातून आजचा माणूस दिवसेंदिवस कृत्रिम जीवनशैलीच्या कचाट्यात सापडून निसर्गापासून दूर चाललाय. चंगळवाद आणि यांत्रिकीकरणाच्या कोलाहलात पर्यावरण सुलभ जीवनशैली कशी अंगीकारता येईल याविषयी संवाद साधण्यासाठी दिलीप कुलकर्णी यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.